Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
स्टाफ आहे का? एवढे पगार आहे तुम्हाला, काही लाजा वाटलं पाहिजे ना. हा, अरे मुलांचा कौतुक करत असतो मला वाटत नाही, मुलांच्या पाठीवर थाप कौतुकाची मारता येत नाही, काही तयारी करत नाही तुमचा. मोजा ना किती आहे? अरे इथं ग्राउंडवर आहे किती? बाकी काय झोपले का तिथे? हे ना मोजा माकडे किती आहे, किती आले, लेडीज किती आहे, लेडीज किती आहे? तो विषय late comer should not be allowed. कुठे गेला ते आतापर्यंत? कुठे गेला होते तुम्ही? कुठे होते रे? कुठे होते नंतरचे? हा, अरे कुठे गेला तितक्या वेळ तुम्ही? कुठे होते तुम्ही? घरी होते तिथे ऑफिसमध्ये झोपले ते? कुठे होते तुम्ही इतक्या वेळ? लेट कमर्सची वेगळी आहे ते कर बडके सर, लेट कमर्सची वेगळी कर. हे कुठं तो थांबले ते? हा, मुलाचं कौतुक, लाज वाटते काही? लाज वाटते काही? शरम वाटते? हा, एवढा स्टाफ आहे का तुमचा? हजारो रुपये पगार घ्यायचा, शाळा शिकवायची नाही मुलांना, कार्यक्रमाला हजर राहायचं नाही, काही लाजा शर्मा वाटते का? हे बघा स्टॉप अँड टीचिंग स्टाफ करे यादी याची किती आहे हे? हा, लिहून ठेवा, उद्या मी माझं बस पाहतो एकदम. चला पुढे चला, प्राथमिक शाळेची या आता.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.